सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
महाराष्ट्र समाज सेवा संघ संचालित रचना विद्यालय प्राथमिक विभागात 56व्या वार्षिक पारितोषिक वितरण सोहळ्याचे व स्नेहसंमेलनाचे आयोजन करण्यात आले. प्रमुख अतिथीचे स्वागत इयत्ता दुसरीतील विद्यार्थिनी कुमारी गौतमी गायकवाड हिने संबळवादन करून केले. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने प्रमुख अतिथी माननीय सौ सोनल भोळे, माजी विद्यार्थिनी, रंगबरसे art studio artist, interior designer, Mumbai आणि संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री सुधाकर साळी यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमाप्रसंगी संस्थेचे सचिव माननीय श्री शांताराम हिरे, उपाध्यक्ष माननीय हेमलता पटवर्धन, सहसचिव श्री पंकज पवार, कोषाध्यक्ष श्री निरंजन ओक, मुख्याध्यापिका सौ निशा, कार्यकारिणी सदस्य श्री निलेश ठाकूर, सौ कीर्ती सावंत इत्यादी मान्यवर तसेच पालक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख अतिथी सौ सोनल भोळे यांच्या हस्ते शाळेतील गुणवंत विद्यार्थ्यांना पारितोषिक वितरण करण्यात आले. तसेच सौ प्रीती चौधरी, हेमराज साबळे, यशवंत चौर, रेखा बागुल, दीपक पवार, चैत्राली पवार, सुनील गांगुर्डे इत्यादी शिक्षकांचा सत्कार करण्यात आला. स्नेहसंमेलनाप्रसंगी भारतातील विविध राज्यांची संस्कृती विद्यार्थ्यांनी नृत्यातून दाखवली. प्रमुख अतिथी सोनल भोळे यांनी आपल्या मनोगतातून विद्यार्थ्यांच्या शिक्षणाबरोबर विविध कलागुण जोपासना करावी असे सांगितले. संस्थेचे अध्यक्ष श्री सुधाकर साळी यांनी आपल्या मनोगतातून पालकांनी आणि शिक्षकांनी विद्यार्थ्यांची मनमोकळेपणाने संवाद करावे असे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री भगवंत गावंडे व स्वाती येडके यांनी केले. सर्व मान्यवरांचे आभार सौ शैलजा निकम यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शिक्षक व पालकांचे सहकार्य लाभले.